आपल्या मतदारसंघातील ग्रामीण भागातून दहावीच्या परीक्षेसाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अर्चना फाउंडेशनच्या माध्यमातून वाहनाची व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना पेपर लिहिण्यासाठी पेन भेट म्हणून देण्यात आले. राष्ट्रवादीच्या नेत्या सौ अर्चना घारे यांच्या माध्यमातून सावंतवाडी, वेंगुर्ला व दोडामार्ग या तीनही तालुक्यात हा उपक्रम राबविण्यात आला. दरम्यान अशा प्रकारचा उपक्रम राबवल्यामुळे त्याचा फायदा विद्यार्थ्यांना वेळेत परीक्षा केंद्रावर पोहोचण्यासाठी होणार आहे. सौ घारे आणि त्यांच्या शिष्टमंडळाने ठिकठिकाणी जाऊन यावेळी परीक्षेसाठी जाणाऱ्या मुलांना शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्र राज्यामध्ये सगळीकडे दहावीच्या परीक्षा चालू झालेल्या आहेत. SSC बोर्डाची परीक्षा ही प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा टप्पा असतो आणि आमच्या ग्रामीण भागामध्ये अशी परिस्थिती आहे की बऱ्याच ठिकाणी ST नाही आहेत, ST आहेत पण वेळेवर येत नाहीत आणि काही पालकांची आर्थिक परिस्थिती पण अडचणीची आहे, महागाई वाढलेली आहे. अशा वेळेला कसा हा सगळा खर्च करणार? त्यामुळे आम्ही अर्चना फाउंडेशनच्या माध्यमातून जिथे जिथे ग्रामीण भागामध्ये मुलांना सेंटरला जाण्यासाठी, परीक्षा केंद्रावर जाण्यासाठी मोफत गाडीची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे सेंटरवरनं 10 दिवस नेणे आणि आणणे हे आम्ही काम करतोय. त्यामुळे विद्यार्थ्यांना एक चांगलं वातावरण पण वाटलंय आणि सगळ्यांना आम्ही शुभेच्छा देण्यासाठी इथे आलो. आणि बरेच मान्यवर मंडळी, संस्थेचे अध्यक्ष असतील, सगळे शिक्षक आणि सगळे ग्रामस्थ, पालक मोठ्या संख्येने मुलांना शुभेच्छा द्यायला इथे आलेले. त्यामुळे आता आम्ही सगळेजण मुलांना शुभेच्छा दिल्या, त्यांच्या पुढच्या परीक्षेसाठी, पूर्ण वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आणि नक्कीच हे आमचे कोकणचं भविष्य, आजची ही मुलं आहेत आणि त्यांना कुठेतरी पाठबळ देणं, प्रोत्साहन देणं हे आमचं कर्तव्य आहे आणि या भावनेतून आम्ही आज हा उपक्रम करतोय.